राज्यातील पोलीस दलासाठी सर्वात मोठी स्पर्धा असलेल्या महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धा 12 वर्षानंतर पुन्हा एकदा ठाणे शहरात आयोजित केल्या जाणार आहेत. या स्पर्धेत राज्यभरातील सुमारे 3500 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभाग घेणार आहेत. हॉकी, फुटबॉल, धावणे, जलतरण, बॉक्सिंग यांसारख्या 18 स्पर्धा ठाण्यात भरवल्या जाणार आहेत. 22 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत या स्पर्धा होणार असून या स्पर्धेचं उद्घाटन 27 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. राज्यातील पोलीस दलात अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी खेळाडू आरक्षणातून भरती होतात, तर काही पोलीस अधिकाऱ्यांना खेळाची आवड असते. राज्यातील सर्व पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धांमध्ये हजारो पोलीस कर्मचारी त्यांच्या पोलीस दलाचं प्रतिनिधित्व करत असतात. यावर्षी ठाणे शहरातील साकेत मैदानात या क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा 22 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत होणार आहे. यापूर्वी ही स्पर्धा 2013 मध्ये ठाण्यात आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत हॉकी, फुटबॉल, जलतरण, बास्केटबॉल, शरीरसौष्ठव आणि धावणे अशा एकूण 18 क्रीडा स्पर्धा होणार आहेत. यातील काही स्पर्धा या साकेत मैदानावर होणार आहेत, तर काही स्पर्धा ठाणे पोलिसांच्या सिद्धी सभागृह पोलीस कवायत मैदानात होणार आहेत. या स्पर्धांमध्ये राज्यभरातील सुमारे 3500 पोलीस खेळाडू सहभागी होणार आहेत. या स्पर्धा 22 फेब्रुवारी पासून सुरू होणार असल्या तरी त्याचं उद्घाटन 27 फेब्रुवारी रोजी होणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. स्पर्धेच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहण्याची शक्यता आहे. स्पर्धेत विजेते झालेल्यांचा पारितोषिक देऊन गौरवही केला जाणार आहे.